अतिवृष्टीचा मोठा फटका भुईबावडा घाटाला बसला असून भुईबावडा घाटात रस्त्याच्या मध्यभागी भगदाड पडले आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. एकेरी वाहतूक सुरू ठेवण्यात आली असून ही घटना बुधवारी घडली. सध्या स्थितीत करूळ घाट मार्गे वाहतुकीसाठी बंद आहे. त्यामुळे सर्व वाहतूक भुईबावडा घाट मार्गे सुरू होती. मात्र बुधवारी भुईबावडा घाटात मोरीच्या ठिकाणी रस्त्यात भगदाड पडले आहे. भगदाड जवळपास सात ते आठ फूट खोल असून या ठिकाणी तात्काळ उपाययोजना न केल्यास अपघात होण्याची शक्यता आहे. संबंधित यंत्रणेने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.